नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय सप्तपदी पर्व नवे भाग 37. मागच्या भागात आपण बघितले, अमेय फारच आनंदात होता. सगळे त्याच्या मनासारखे घडत होते. रिद्धीला प्रपोज करून टाकावे असे त्यालाही वाटत होते, पण अजून एकमेकांना जाणून घ्यायला वेळ घ्यावा असे त्याचेही मत. व्यक्त न होता एकमेकांवर प्रेम करत राहणे हा आयुष्यातला फार महत्त्वाचा काळ असतो. ना कुठला अधिकार ना रुसवे फुगवे असतात, तरीही एकमेकांबद्दल विलक्षण ओढ असते. आता बघूया पुढे. रिद्धी ऑफिससाठी तयार होऊन खाली आली होती. फॉर्मल शर्ट पॅन्ट आणि त्यावर ब्लेझर, व्यवस्थित तयार होऊन आली होती ती. हर्ष अजून आवरतच होता. नाश्ता करून घे गं, तुझ्या डॅडची घाई असणार आहे, मंजिरी म्हणाली. येऊ द्या ना डॅडला, सोबतच नाश्ता करू आम्ही. तुझ्या डॅडचं काही खरं असतं का? कधी नाश्ता करतात तर कधी तसेच निघून जातात, मंजिरी म्हणाली. असं कसं, मी थांबली आहे म्हटल्यावर करणार तो नाश्ता. आणि आधी क्लासला गेलाय ना? रिद्धीने विचारले. हो, क्लासला गेला आहे, येईलच थोड्या वेळाने. दोघी बोलत होत्या की तेवढ्यात हर्ष खाली उतरताना दिसला. अरे वा, माझी प्रिन्सेस ऑफिससाठी रेडी झाली वाटतं, हर्ष तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाला. हो डॅड, कशी दिसते मी? सुंदरच आहेस तू, आजही छानच दिसत आहेस. आणि हे काय, तू तर फुल तयारीत आहेस. मला वाटलं नाही तू एवढा फॉर्मल घालून तयार होणार आहेस म्हणून, हर्ष हसतच म्हणाला. तिची तयारी बघून त्यालाही कौतुकच वाटत होते. हो, ऑफिसला जायचं तर स्टाफवर इम्प्रेशन पडायला नको का, रिद्धी म्हणाली. हो, बरोबर आहे तुझे. चल मग, निघायचे का? हर्ष हाताची घडी घालून बघत म्हणाला. निघायचं काय निघायचं, नाश्ता करायचा बाकी राहिला आहे अजून, तुमच्यासाठी तीही थांबली, मंजिरी म्हणाली. अरे प्रिन्सेस, तू नाश्ता का नाही केलास? बरं चल, आपण दोघेही करूया, हर्ष डायनिंग टेबलवर बसत म्हणाला. डॅड, नाश्ता केल्याशिवाय बाहेर पडायचं नसतं, तू तसाच निघून जाशील म्हणून मी थांबले तुझ्यासाठी, रिद्धी म्हणाली. अगं मीटिंग असली की बाहेर नाश्ता होत असतो, आणि कामात असले की दिवसभर लक्षच नसते पोटाकडे, हो ना? मंजिरी त्याच्याकडे बघत म्हणाली. हो, एकदाचं कानात लागलं की असंच होतं, आणि त्यात कॉफी जास्त होऊन जाते, हर्ष म्हणाला. त्या प्यूनला दर अर्ध्या एक तासाने कॉफी घेऊन यायला सांगता, तोही कंटाळून जातो, मंजिरी म्हणाली. तो कसला कंटाळतोय, तो आहेच त्या कामासाठी, हर्ष म्हणाला. इतरही कामे असतात त्याला, दिवसभर नुसतं काय कॉफीचं बनवायचं नसतं काम नसतं त्याला, मंजिरी आता वैतागत म्हणाली. माझ्यापेक्षा तू जास्त लक्ष देतेस या सगळ्यांकडे, म्हणून मला काय माहीत नाही. मी आपला सेल्स आणि परचेस डिपार्टमेंटकडे लक्ष देतो फक्त, हर्ष हसत म्हणाला. डॅड, मला जमेल ना सगळं?
रिद्धी जरा घाबरत म्हणाली. ऑफकोर्स माय प्रिन्सेस, तू आता एवढं MBA केलंस, फ्रान्सला जाऊन शिकून आलीस आणि वर मला विचारतेस जमेल का म्हणून. मी तर विचार करतोय की तू आपल्या ऑफिसचा सगळा नक्षा बदलून ठेवणार आहेस आणि मी तशी मनाची तयारीही केली, हर्ष म्हणाला. शिक्षण घेणं वेगळं आणि प्रत्यक्षात काम करणं वेगळं. मी कितीही शिकले तरी तुमच्या अनुभवापेक्षा जास्त होणार नाही ना. मला बरंच काही शिकायचं आहे तुमच्याकडून, मगच विचार करेन मी काही बदलायचा, रिद्धी म्हणाली. ठीक आहे, तू आधी शिकून घे. तसंही तुला ऑफिसचा स्टाफ आणि वातावरण तर काही नवीन नाहीच. फक्त तू आता एक त्यांच्यातला हिस्सा होणार आहेस. आतापर्यंत फक्त काही वेळासाठी पाहुणी म्हणून यायचीस, हर्ष म्हणाला. हो, पण मी खूप एक्साइटेड आहे. ते दिसतंच आहे तुझ्या तयारीवरून. पण मला कामात जास्त चुका झालेल्या आवडत नाही, माहीत आहे ना तुला, हर्ष म्हणाला. काय हो, लगेच तिला घाबरवू नका. काही चुका करणार नाही ती, माझी मुलगी आहे, मंजिरी म्हणाली. Is it? मला वाटलं ती माझीच मुलगी आहे, हर्ष मस्करी करत म्हणाला. पण आहे तर ती माझ्यासारखी. नाही, ती माझ्यासारखी आहे. बघ, ऑफिसमध्ये आलो की कसं माझं नाव पुढे नेते ती. पण एक मात्र खरे आहे, मनूने फार लवकर शिकले ऑफिसचे काम, तेही तिचा बॅकग्राऊंड एवढं वेगळं असताना. I am proud of you always, Harsh तिला डोळा मारत म्हणाला. त्यांचं बोलणं चालू असताना रिद्धी त्या दोघांकडे आळीपाळीने बघत होती. झालं तुमचं एकमेकांचं कौतुक करून आणि भांडून? नाहीतर कंटिन्यू करा, मी मम्माजीकडे जाऊन येते, रिद्धी आपला नाश्ता संपवून उठत म्हणाली. लवकर ये प्रिन्सेस, उशीर व्हायला नको, हर्ष हसत म्हणाला. काय बोलली ती आणि तुम्ही काय हसत आहात? मंजिरी त्याच्याकडे बघत म्हणाली. कुठे काय गं, तिला जायचं होतं मम्माकडे. तसंही तिचा आशीर्वाद घेतल्याशिवाय कुठे जाते का ती? आणि आजचा स्पेशल डे आहे, जाणारच ती. पण जाताना उगीच आपल्याला टोमणे मारून गेली. चल येऊ मी, काही राहिलं तर नाही ना? हर्ष मंजिरीकडे पाहत मिश्किलपणे म्हणाला. कुठे काय राहिलं, काही तर नाही, मंजिरी न समजल्यासारखे करत म्हणाली. खरंच काही राहिलं नाही? तो इशाऱ्याने ओठांकडे बोट दाखवत म्हणाला. आजकाल फारच मस्ती सुचायला लागली नाही तुम्हाला? मुलगी तरुण झाली आपली की तेही विसरला, मंजिरी लटक्या रागाने बोलत होती. एवढा वेळ लेक्चर देण्यात घालवण्यापेक्षा जाऊ दे, मी तरी कुणाला सांगतोय, तू ना म्हातारी झाली आहेस आता, हर्ष तिची मस्करी करत म्हणाला. हो, झालेच मी म्हातारी, मंजिरी म्हणाली. तेवढ्यात रिद्धी अरुंधतीच्या रूममधून बाहेर आली.
तुझ्याकडे बघतो मी रात्री, चल बाय, निघतो मी, तो हळूच मंजिरीला डोळा मारत म्हणाला. चल मॉम, बाय. रिद्धीनेही तिला बाय केले. मंजिरीने तिला अंगठा दाखवत बेस्ट ऑफ लक दिले. गाडी ऑफिसच्या गेटमधून आतमध्ये जात होती. बाहेरूनच हर्ष एंटरप्राइजेसचे मोठे नाव आणि लोगो झळकत होता. डोळे फाडून रिद्धी त्याच्याकडेच बघत होती. नेहमीच इथे यायची ती, पण आज तिला वेगळेच वाटत होते. तिचं पूर्ण करिअर आता इथूनच सुरू होणार होतं. हर्ष आतमध्ये गेल्यावर गाडीमधून उतरला. वॉचमॅनकडे गाडीची चावी दिली आणि तो रिद्धीला घेऊन आतमध्ये निघाला. रिद्धीला तिथे सगळेजण ओळखत होते, त्यामुळे सगळेजण दोघांनाही गुड मॉर्निंग विश करत होते. रिद्धी सगळ्यांना हसून उत्तरं देत होती, अगदी मंजिरीसारखीच. हर्ष मात्र नेहमीसारखा खडूस, कुणाकडेही न बघता पुढे जात होता. हर्षच्या मागोमाग तीही केबिनमध्ये गेली. तर कुठून सुरुवात करायची? हर्षने विचारले. तू म्हणशील तिथून डॅड, मला तर काहीच कल्पना नाही. एक मिनिट थांब. हर्षने मॅनेजरला केबिनमध्ये बोलवून घेतले. 2च मिनिटात मॅनेजर केबिनमध्ये हजर झाला. हे बघा, आजपासून रिद्धी आपल्या ऑफिसमध्ये काम करणार आहे. तिला तिचे काम समजून देण्याची जबाबदारी तुमची, हर्ष त्याच्या मॅनेजरला म्हणाला. मिस्टर सहस्त्रबुद्धे हे त्यांचे जुने आणि अनुभवी मॅनेजर होते. गेल्या 20 वर्षापासून ते इथे काम करत होते. ठीक आहे, या मॅडम, मिस्टर सहस्त्रबुद्धे रिद्धीला म्हणाले. त्यांच्या मागे रिद्धी त्यांच्या केबिनमध्ये जाऊ लागली. रिद्धीला त्यांनी कंपनीच्या कामाबद्दल डिटेल माहिती सांगितली. रिद्धी सगळं अगदी मन लावून समजावून घेत होती. 2 तासांनी ऑफिसच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना एकत्र बोलवले आणि रिद्धीची रीतसर सर्वांशी ओळख करून देण्यात आली. नंतर हर्ष तिला सोबत घेऊन प्रॉडक्शन डिपार्टमेंटला गेला. प्रॉडक्शन कसं होतं याची सगळी माहिती समजावून सांगितली. आजचा दिवस तर तिचा सगळा यातच निघून गेला. कधी संध्याकाळ झाली तिला हेही कळले नाही. निघायचं का आता घरी? हर्षने विचारले. मला चालेल, पण तू रोज उशिरा येतोस ना घरी, आज लवकर येणार आहेस, रिद्धी म्हणाली. आज तू सोबत आहेस तर लवकर जावे लागेल. तसंही माझं अर्धं काम तू सांभाळणार आहेस, मग काय मला रोजच सुट्टी लवकर मिळणार, हर्ष हसत म्हणाला. मॉम पण असते की नेहमीच तुझ्यासोबत, तरी तू घरी लेटच येतोस, रिद्धी म्हणाली. तुझ्या मॉममध्ये आणि तुझ्यात फरक नाही का? तुझं शिक्षण जास्त झालंय, त्यामुळे तू माझ्या लेवलची कामं करणार आहेस. मंजिरीला थोडी जमणार होती ही कामे, आणि तुला सगळीच कामं शिकायची आहे. मी महिनाभर नसलो तरी इथलं कुठलंही काम अडायला नको, हर्ष म्हणाला. त्याच्या रिद्धीकडून खूप अपेक्षा होत्या.
का डॅड, महिनाभर कुठे जाणार आहेस तू? रिद्धी म्हणाली. जाऊया म्हटलं बायकोला घेऊन कुठेतरी फिरायला. सारखं सारखं काम कंटाळा आलाय मला आता, हर्ष तिची गंमत करत म्हणाला. Wow dad, nice idea. खरंच तुम्ही दोघे फिरून या. आता मम्माजीची तब्येत बरी झाली आहे, तुम्ही दोघे रिलॅक्स होऊन या, रिद्धी एक्सायटेड होत म्हणाली. मी जरी तयार झालो तरी तुझ्या मॉमला पटणार आहे का हे? मम्माजीची तब्येत, आदित्यची परीक्षा, तुझं ऑफिस, सगळी कारणे देऊन मोकळी होणार ती, हर्ष म्हणाला. कसा तयार करायचं ते माझ्याकडे राहिलं. तू तयार आहे ना डॅड? मग तर झालं. नाही गं, गमतीने म्हणालो मी. तू आधी सगळं सांभाळायला शिकल्याशिवाय कुठे जाणार नाही मी. जायचं असलं तरी सगळे सोबत जाऊया. दोघं जायला तुझी मम्मा तयार तरी होणार आहे? मलाच काहीतरी करावं लागेल मॉमला मनवण्यासाठी. चल निघायचं ना आता, हर्ष पुढे निघत म्हणाला. रिद्धी त्याच्यासोबत चालली. ड्रायव्हरने आधीच गाडी काढून ठेवली होती. दोघेही गाडीत बसले आणि गाडी स्टार्ट केली. गाडीमध्येही रिद्धीची बडबड सुरूच होती. डॅड, जरा गाडी थांबव ना. रिद्धीने अर्ध्या रस्त्यातच गाडी थांबवायला लावली. काय झालं गं, अशी अचानक का गाडी थांबवायला लावलीस? डॅड, त्या समोरच्या स्वीट मार्टमधून मिठाई घ्यायची आहे मला, रिद्धी म्हणाली. नंतर ऑनलाईन मागवता आली असती ना, उगाच तिथे ताटकळत थांबावे लागेल, हर्ष म्हणाला. मला आवडतं स्वतःच्या हाताने घ्यायला. जास्त वेळ नाही लागणार, लगेच येते मी, रिद्धी असे म्हणतच खाली उतरली आणि स्वीट मार्टमध्ये निघून गेली. हर्ष तिथेच थांबून तिला बघत होता. नाही म्हणता म्हणता 20 मिनिटांनी परत आली ती. हातात दोन मोठ्या कॅरीबॅग होत्या. प्रिन्सेस, एवढं काय काय घेतलंस गं? मिठाईच आहे, अजून काय मिळणार स्वीट मार्टमध्ये, रिद्धी म्हणाली. तेही आहेच, पण एवढी सगळी मिठाई खाणार कोण आहे? हर्ष आता विचारातच पडला. मी आणि आदी, अजून कोण आहे? आणि परवा सृष्टीकडे जायचं आहे ना, तेव्हा घेऊन जाईल. झाले तुझे प्रश्न विचारून? रिद्धी म्हणाली. बरं बाई, नाही विचारत आता काही. हर्षने गाडी स्टार्ट केली. गप्पा मारत दोघेजण लवकरच घरी पोहोचले. आद्विक बाहेरच फिरत त्यांची वाट बघत होता. दीदी, तू हे मात्र बरं केलंस, आदू म्हणाला. काय रे, मी मिठाईबद्दल बोलतोस का तू? रिद्धीने हातातल्या कॅरीबॅगकडे त्याच्याकडे देत विचारले. अरे वा, मिठाई पण आणलीस? त्याचे डोळे आणखीनच मोठे झाले. मग आणखी कशाबद्दल बोलत होतास? अगं आज तू डॅडला लवकर घरी घेऊन आलीस ना, नाहीतर डॅड येतो रात्री कधीतरी, आद्विक म्हणाला. मग काम असतात त्याला, तुला काय आहे बोलायला? रिद्धी बोलतच त्याच्यासोबत घरात चालली होती. अरुंधती हॉलमध्ये TV बघत बसलेल्या. मंजिरी दोघांसाठी पाणी घेऊन आली. रिद्धीने येऊन अरुंधतीच्या गळ्यात हात टाकले. आमची प्रिन्सेस फारच खुशी दिसते आज, म्हणजे ऑफिस आवडलं वाटतं, अरुंधती तिच्या गालावर हात ठेवत म्हणाल्या.
हो मम्माजी, फार आवडले मला ऑफिस. आणि माहीत आहे तिथला जुना स्टाफ तुझी किती तारीफ करतोय. अगं डॅडपेक्षा तू जास्त फेवरेट आहेस सगळ्यांची, रिद्धी आनंदाने सांगत होती. मग काय, तुझा डॅड सारखाच ओरडत असतो ना सगळ्यांवर, सगळेजण त्याला खडूस म्हणत असतात, अरुंधती हसत म्हणाल्या. मम्मा, काहीही काय सांगतेस तू तिला, हर्षमध्ये आतमध्ये येत बोलत होता. काहीही नाही, खरं तेच सांगते. खोटं वाटत असेल तर मंजिरीला विचार. काय गं मंजिरी, बरोबर बोलते ना मी? अरुंधती मंजिरीकडे बघत विचारत होत्या. मंजिरीने हर्षकडे बघितले. तो डोळ्यांनीच तिला नाही म्हणून सांगायला लावत होता. बिचारी मंजिरी, खरंही बोलता येईना आणि खोटंही बोलता येईना. फ्रेश व्हा, मी लगेच कॉफी घेऊन येते तुमच्यासाठी. मंजिरीने आपला मोर्चा किचनकडे वळवत तिथून काढता पाय घेतला. बघ, तिला सांगायचं नव्हतं म्हणून ती गेली. बरोबर आहे, तिने तोंडावर सांगितलं तर हा ओरडेल ना तिला, अरुंधती रिद्धीला टाळी देत म्हणाली. मम्मा, काहीही काय बोलतेस, हर्ष आता वैतागायला लागला होता. डॅड, तू लहान मुलांसारखा चिडतोस कशाला रे? आणि तुझा राग काही नवीन नाही आमच्यासाठी. मलाही माहीत आहे ऑफिसमध्ये सगळेच तुला घाबरतात, रिद्धी म्हणाली. बरोबर आहे, तुम्ही सगळ्यांनी आता मला खडूसच शिक्काच मारला आहे तर मी तरी काय करू? हर्ष घाईघाईने आपल्या रूममध्ये निघून गेला. मम्माजी, डॅडला खरंच राग आला का गं? रिद्धी म्हणाली. येऊ देत, किती तर सांगितलं एवढं ओरडत जाऊ नकोस. सगळ्यांवर सारखीच आरडाओरडा चालू असतो त्याचा, आणि बोललं तर राग येणार, अरुंधती म्हणाल्या. तेवढ्यात मंजिरी कॉफी घेऊन बाहेर आली. जा बाई, त्याला दे रूममध्ये नेऊन ती कॉफी, तो काय आता बाहेर यायचा नाही, अरुंधती म्हणाल्या. कशाला उगीचच बोलायचं त्यांना, आधीच दमून आलेत, मंजिरी म्हणाली आणि कॉफी घेऊन रूमकडे निघाली. बघ कशी साईड घेते तुझी मम्मा, अरुंधती हसतच म्हणाल्या. हो ना, फारच छान बॉन्डिंग आहे या दोघांमध्ये, रिद्धी म्हणाली. आद्विक मिठाई खाण्यातच व्यस्त होता. अरे काय एका दिवशी सगळी मिठाई संपवणार आहेस की काय? रिद्धी त्याला ओरडत म्हणाली. एवढी मोठी मिठाई आणलीस, संपवावी तर लागेल ना, तो तसाच मिठाईवर ताव मारत म्हणाला. रिद्धी त्याच्याजवळ आली आणि तिने मिठाई घरात नेऊन ठेवली. तीही आपल्या रूममध्ये फ्रेश व्हायला निघून गेली. फ्रेश होऊन बेडवर पडल्या पडल्या तिने मोबाईल हातात घेतला. बऱ्याच वेळपासून मोबाईलकडे तिने बघितलेच नव्हते. बरेच नोटिफिकेशन येऊन होते. त्यात अमेयचे व्हॉट्सअप मेसेजही होते. हाय, काय म्हणतो आज ऑफिसचा पहिला दिवस? हॅलो, अतिशय उत्तम, रिद्धीने रिप्लाय पाठवला. आता कुठे घरी आहेलीस का? त्याने लगेच रिप्लाय दिला. हो, आत्ताच आले. काय काम केलंस मग आज? अमेयने विचारले. फार काही नाही, इंट्रोडक्शनमध्येच वेळ गेला आज. त्यात सगळी फॅक्टरी फिरून बघितली. मज्जा आहे मग एक जणांची, अमेय तिला अंगठा दाखवत म्हणाला. हो, तुमचं काय चाललंय?
आत्ताच एक ऑपरेशन संपवून बाहेर आलोय, अमेय म्हणाला. Good job. रिद्धीनेही अंगठा दाखवत उत्तर दिले. माझा जॉब गुडच आहे. लोकांचे जीव आपल्या हाताने वाचले की एक वेगळंच समाधान मिळतं मनाला, अमेय म्हणाला. हो, ग्रेटच आहात तुम्ही रिद्धी. माझं एकट्याचं श्रेय नाही ते, सगळ्यांचीच मेहनत असते. नर्स, वॉर्डबॉय सगळेच आपापली कामे करतात म्हणून आम्हाला आमचं सारं काम करणं सोपं जातं, अमेय म्हणाला. अरे मी उगीच तुला सांगून बोर करतोय वाटतं, चल तुला कामं असतील ना, अमेय म्हणाला. नाही, आता कुठली कामं आहेत, बोला तुम्ही. रिद्धीला वाटलं आता तो चाट बंद करतोय म्हणून तिने लगेच रिप्लाय दिला. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.